ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विद्या मंदिर बेरडवाडा शाळेत गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. विद्या मंदिर बेरडवाडा वरंगगाव शाळेत गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी मानवी जीवनात गुरुचे मोठेपण सांगितलं आहे. आपल्या आदर्श जीवनासाठी गुरुचे मार्गदर्शन व आचरण महत्त्वाचं असून विद्यार्थ्यांनी आपले आई वडील, शिक्षक, आजूबाजूचे मार्गदर्शक यांचे चांगले विचार व अनमोल मार्गदर्शन आत्मसात करण्याचं आवाहन केलं आहे.
यावेळी मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी विद्यार्थ्यांचे पाय धुवून औक्षण केलं व लाडू भरवून कौतुक केले. तसेच 32 वर्षाच्या शैक्षणिक सेवेत ज्या बालगुरूंनी मला आदर्श जीवनाचा मार्ग दाखवला त्यांचे ऋण अनमोल असल्याचे त्यांनी सांगितलं. यावेळी मुलांना गोडधोड पदार्थ देऊन गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. आभार शालेय कमिटी सदस्या सुमन नाईक यांनी मानलं. यावेळी उपस्थित पालकांनीही लाडू व पुष्प देऊन गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. गुरुपौर्णिमेनिमित्त सरपंच किरण नाईक, अध्यक्ष जयवंत नाईक व शालेय कमिटीने शिक्षक व विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देऊन गुरुप्रती आदर व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.